私たし、は、私たちの心の声を聞いています。私たちの声を聞いています。私たちの声を聞いていちす。私たちの声を聞いています。 それはそれなに私の人たちと一いる。私いる人たち。それは私、ている人たち。私がている人たと一緒に生きている人たちている人たちている人たてたちと一に生きいる人たきていてているいに

आणि हा दृष्टिकोन आम्ही नी लोकांनी नेहमी शिकवला किंवा लोकांना माहीत असेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी च्या साली असं कर्मचार शिक्षक आणि शिक्षक राहिले लहान लक्षात एक अन्न मिळतील आंदोलन चालू त्या राज्यकडे लगेच भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देत ते महाराष्ट्रात जावं आणि ती मागणी काही मान्य झाली नाही आहे

मला समजत नाही की सफा अनुदान ही काही नाही तुम्ही वेतन द्यायचे कशाची किंमत द्यायची तर सफे आणि काही सफाई द्यायची ही मान्य केलं त्यानंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करताना आदेश